अनेकदा तणावामुळे खूप डोकं दुखतं. अशा वेळेस लवंग खूप उपयुक्त ठरते. लवंग आणि लवंगेच्या तेलात वेदनाशामक गुण असतात. दहा ते पंधरा लवंगांची बारीक पूड करा. ही पूड एका कपड्यात बांधून त्याचा वास घेतल्याने डोकेदुखीपासून आराम मिळतो, वेदना कमी होतात. दोन चमचे खोबरेल तेल, त्यामध्ये एक चमचा मीठ आणि चार पाच ते थेंब लवंग तेल मिसळून ते हलक्या हाताने कपाळाला लावावं. याने त्वरित आराम मिळतो. पुदिन्याची पानं आणि पुदिन्याच्या तेलात मेथेल मेथॉल असतं. ते मेंदूतील रक्तवाहिन्यांना मोकळं करण्यासाठी फायदेशीर ठरतं. एक चमचा जैतूनच्या तेलात पुदिन्याचा तेवढाच रस मिसळावा. त्यानंतर तो लेप कपाळाला लावल्यास डोकेदुखी गायब होते. आल्याचा उपयोग डोकेदुखीसाठी रामबाण म्हणून केला जातो. आल्यामुळे डोक्याच्या पेशींमध्ये आलेली सूज कमी होण्यास मदत होते. आयुर्वेदात आल्याच्या गुणांवर विशेष भर देण्यात आली आहे. डोकेदुखी दूर पळवण्यासाठी आलं अत्यंत गुणकारी ठरतं. शिवाय याचे परिणामसुद्धा चकित करणारे असतात. त्यासाठी तुम्हाला एक टीस्पून लिंबाचा रस आणि तेवढाच आल्याचा रस एकत्र करून ते मिश्रण सेवन करावं. दिवसातून दोनदा हे मिश्रण घेतल्याने डोकेदुखी दूर पळते. आल्याचा दुसरा उपाय करताना आल्याची एक चमचा पेस्ट बनवून त्यात दोन चमचे पाणी मिसळावं आणि ती पेस्ट कपाळावर लावावी. काही वेळानंतर कोमट पाण्याने धुवून टाकावी किंवा पुसून घ्यावी. डोकेदुखीला पळवण्यासाठी लिंबू खूप उपयुक्त आहे, म्हणून कोमट पाण्यात लिंबाचा रस मिसळून ते सेवन करावे. जर गॅसेसचा त्रास होत असेल तर या उपायाने नाहीसा होतो. त्यात सेंधे मीठ टाकल्याने डोकेदुखी आणि अपचनापासून मुक्ती मिळते. अनेकदा डिहायड्रेशनमुळे डोकं दुखतं. अशा वेळेस तुळशीच्या पानांचा दु रस गुणकारी ठरतो. पेलाभर पाण्यात तुळशीची दहा ते पंधरा पानं घालून ते उकळून घ्या. जास्त उकळल्यानंतर उरलेलं निम्मं पाणी एका चमचा मध मिसळा आणि प्या. यामुळे डोकेदुखीपासून त्वरित आराम मिळतो. दालचिनी दालचिनी भरपूर प्रमाणात औषधी गुणधर्म असतात. डोकेदुखीसाठी समस्या जाणवेल तेव्हा दालचिनीचे दोन ते तीन तुकडे घेऊन त्याचं चूर्ण करावं. त्यात थोडं पाणी मिसळून त्याची घट्ट पेस्ट तयार करावी आणि ती कपाळाला लावावी. हा लेप साधारण अर्धा तास राहू द्यावा. त्यानंतर कोमट पाण्याने धुवून टाकावा. सर्दी, खोकला किंवा सायनसमुळे डोकेदुखीचा त्रास होत असेल तर एक चमचा ओवा भाजून तो सुती कपड्यात बांधावा आणि वेदना होत असलेल्या ठिकाणी त्याने शेकावा. यामुळे डोकेदुखीचा त्रास कमी होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.